सद्गुरू, प्रत्येकाच्या आयुष्यात एक उद्देश असतो, ज्याला लाईफ पर्पज असं म्हटलं जातं. माझ्या आयुष्याचा काय उद्देश आहे हे मला जर जाणून घ्यायचं असेल तर ते मला कसं कळेल? याबद्दल तुम्ही काही मार्गदर्शन करू शकाल का?
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मुळात तुम्हाला जे म्हणायचं आहे की लाईफ पर्पज मला कसं कळणार, तुमचं लाईफ पर्पज काय आहे, तुमचा जन्म कशासाठी झालेला आहे. बघा, दोन प्रकारची अशी कर्म म्हणा किंवा गोष्टी आहेत ज्याच्यासाठी आपला जन्म होत असतो. आपण ह्या जन्माच्या आधीच्या अनंत जन्मात काय प्रकारची कर्मे केली त्याच्यावर हा आत्ताचा जन्म अवलंबून असतो. आपण काय शिकलो, आपण समाजासाठी काय केलं, आपण आपल्यासाठी काय केलं, आपल्या भावभावना काय होत्या, आपली भीती, आपला राग, आपला पराक्रम, आपलं नॉर्मल वागणं, आपलं खाणं, आपलं पिणं, आपली निद्रा, आपला संसार आपण कसा केला, हे करत असताना आपण अनंत प्रकारे ॲक्शन रिॲक्शन करत असतो. आपल्याला वाटतं की आपल्या बुद्धीप्रमाणे आपण करेक्टच वागतोय, परंतु निसर्गाच्या बऱ्याचशा नियमांचं आपण उल्लंघन करत असतो. आता निसर्गाचे नियम आणि त्याचं उल्लंघन हे इतके पटकन तुमच्या लक्षात येणार नाही, तरीसुद्धा अनंत प्रकारे निसर्ग तुम्हाला हिंट देत असतो की हे बरोबर नाही आहे, हे करू नकोस किंवा हे कर. स्वामींचा एक तारक मंत्र आहे, निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. कोणाला निशंक व्हायला सांगितलंय? मनाला. मन म्हणजे काय तुम्हाला काही माहीत नाही. माझ्या मनात असं आलं, माझ्या मनाला असं वाटलं, माझ्या मनाला लागलं, अशा अनंत प्रकारे आपण मनाच्या बाबतीत उल्लेख करत असतो. पण मन हा अवयव आहे का? तर नाही. तर ह्या मनामध्ये अनंत प्रकारचे विचार जन्मोजन्मी साठत आलेले असतात आणि ते ह्या जन्मात देखील आहेत. त्यातले बरेचसे विचार हे कमकुवत असतील, बरेचसे विचार हे नको तितके अवास्तव असतील, बरेचसे विचार नको तितके कमकुवत असतील. ह्या सगळ्याचा जो ताळमेळ आहे, टॅब्युलेशन म्हणतो, ते घेऊन आपण ह्या जन्मात आलो. मी अतिभित्रा असेन, मी नको तितका आतताई असेन, मी नको तितका अविचारी असेन, तर हे सगळं बॅलन्स व्हायला पाहिजे. हे जेव्हा बॅलन्स होईल ना, तेव्हा आपण निसर्गाच्या आपल्याबद्दलच्या किंवा ह्या मानवी जीवनाबद्दलचे जे काही निकष आहेत त्याच्या अनुषंगाने जगत असू. मग हे आता कोणी ठरवायचं की आपण आतताई होतो की नव्हतो ते?
तर आपल्या ॲक्शनने आपण आपला कार्यभाग साधत असताना इतरांना अकारण दुःख दिलं, अकारण वेदना दिल्या, तर ते निषिद्ध कर्म झालं तुमच्यासाठी. कर्म म्हणजे काय? कर्म म्हणजे प्रत्येक कृती जी तुम्ही करत असता ती, अगदी श्वास घेण्यापासून ते प्रत्येक गोष्ट कर्म ह्याच्यात मोडते. आपण श्वास घेतोय कारण आपल्याला सहजपणे ऑक्सिजन अवेलेबल आहे. उद्या तो जर तसा नाही झाला आणि एका समूहासाठी ऑक्सिजनचा पुरवठा एवढाच सांगितलं गेलं, तर तुमच्यातला पशु जागा होईल आणि त्या पशुला हे लक्षात देखील येणार नाही की मी माझा ऑक्सिजन घेत असताना इतरांचा ओरबाडतोय. काही अंशाने हे कोरोना काळात आपण बघितलंच आहे, ऑक्सिजनच्या सिलेंडरची किंमत गगनाला भिडली होती, त्याचा काळाबाजार झाला. मला जगायचं आहे, इतर जगोत वा न जगोत, मी जगलं पाहिजे, माझ्या मुलाबाळांनी जगलं पाहिजे. हा जो स्वार्थ आहे हा चुकीचा आहे असं मला म्हणायचं नाही, परंतु मी जगत असताना इतरांनीही जगलं पाहिजे ही भूमिका माझ्याकडे यायला पाहिजे, ही माझ्याकडे उपजतच असायला पाहिजे. ही जाणीव मानवाला हल्ली नसते. आत्ता मला ऑक्सिजनचा सिलेंडर मिळाल्यानं हे माझ्यासाठी पुरेसं आहे, मी उगाच त्याचा काळाबाजार करणार नाही, ही गोष्ट जर मानवाला कळत नसेल आणि तो इतरांचा हक्क हिरावून घेत असेल, तर हा जन्म झाल्यानंतरच्या पुढच्या जन्मामध्ये तो कोणाच्या तरी दारात उभा असणार आहे ऑक्सिजन द्या म्हणून सांगायला, हे नक्की. मग आता ही अशी प्रकारची छोटी छोटी कर्म करून जेव्हा तुम्ही पुढच्या जन्माला जाता त्यावेळेला ह्या जन्मात केलेला आतताईपणा हा पुढच्या जन्मात तुम्हाला फेडायचं असतं. हे लो लेवलचं तुमचं लाईफ पर्पज असतं. आणि एक ग्रॉस लेवलचं लाईफ पर्पज जे ईश्वर किंवा निसर्ग म्हणा, काही लोकांना देव म्हटलं की फार पोटात बिटात दुखतं, निसर्ग म्हणा, निसर्ग एक हाय लेवलचं कर्म सगळ्या जीवांसाठी ठेवतो, जास्त करून मानवासाठी. आणि ते म्हणजे तुम्ही परोपकारी व्हा, स्वतः जगा, इतरांना जगवा आणि स्वतःही आनंदी राहा, इतरांनाही आनंद द्या. हे त्यांनी सगळ्या जीवांसाठी ठेवलेलं आहे. पण प्राणी जगत जे आहे किंवा इतर ज्या स्पेसीज आहेत मानवा व्यतिरिक्त, त्यांच्याकडे हा आपल्यासारखा स्वार्थही आहे म्हणा किंवा नाही म्हणा, पण त्यांचं पोट भरलं तर ते दुसऱ्याचं काढून घेत नाहीत 101%. आणि त्यांचं जगणं जे असतं ना ते त्यांचा स्वभाव धर्म असतो. त्यांना भूक लागल्या तरच ते दुसऱ्याला मागतील किंवा दुसऱ्यावर अटॅक करतील किंवा काही करतील. माणसाचं तसं नाही आहे, भूक असो वा नसतो तो दुसऱ्याला त्रास पीडा देतो, देऊ शकतो, देईलच असं सांगता येत नाही. हे 100% ॲप्लिकेबल नाही आहे, हे ज्यांच्यासाठी आहे त्यांच्यासाठी आहे. आता तुम्ही जे विचारलात की माझं लाईफ पर्पज मला कसं कळणार, तर तुमच्या आयुष्याकडे तुम्ही एकदा सजगतेने बघायला पाहिजे. आत्तापर्यंत तुमच्या आयुष्यात तुमचं आत्ता जे काही वय असेल 35-40, त्या वयापर्यंत तुम्ही कशाप्रकारे जगत आलात, तुमच्या आयुष्यात काय काय इन्सिडन्स झाले, त्या इन्सिडन्समधनं मला काय शिकायला मिळालं, तुम्ही असं अनुभवाल की मी या अशा दृष्टीने माझ्या आयुष्याकडे कधी बघितलंच नाही आहे, त्याला माझा नाईलाज आहे, ते बघायला पाहिजे, आत्ता तरी बघायला पाहिजे. मी जन्माला आलो, नंतर माझ्या आईवडिलांनी माझे लाड केले, मला शाळेत घातलं, मग मी असं केलं, मी तसं केलं, हे सगळं करत असताना मी जेव्हा लोकांशी इंटरॅक्ट करायला लागलो तेव्हा मी कसा होतो, मी कसा वागलो, मी कसं माझं आयुष्य लीड केलं, त्याचे परिणाम काय झाले, मला काय भोगावं लागलं, मला काय त्रास काढावा लागले, मला काय फायदा झाला, माझा काय आनंद झाला, आणि हे घेत असताना मी इतरांना काय काय आनंद दिला किंवा इतरांचा काय आनंद हिरवून घेतला, हे तुम्हाला लो लेवलचं तुमचं लाईफ पर्पज दाखवेल. मग आता जे हायर लेवलचं पर्पज निसर्गाने आपल्यासाठी सेट केलं आहे त्याच्या आपण किती जवळपास आहोत हे बघताना तुम्हाला जाणवेल की तुम्ही त्याच्यापासून खूप लांब आहात. लाईफ पर्पज म्हणताना फक्त माझं आयुष्य असं नका बघू, तुमचं प्रारब्ध, तुमचं संचित, तुमचं क्रियमाण ह्याचाही विचार व्हायला हवा, तर तुम्हाला लाईफ पर्पज कळणार आहे. मला वाटतं मी तुमच्या या प्रश्नाचं उत्तर दिलं असावं. याच्याबद्दल तुमचे काही विचार असतील तर तुम्ही मला नक्की विचारा. भक्तवत्सल भक्ताभिमानी राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय.